तसं नाही आहे. मी जे सांगतो ते तुम्ही जर नीट ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल की पालघर जिल्ह्यातलं राजकारण जे आहे ते सहा विधानसभा मतदारसंघावर अवलंबून आहे. तर त्यापैकी तीन विधानसभा मतदारसंघ हे बहुजन विकास आघाडीच्याच हातामध्ये आहेत, तिन्ही त्यांचेच आमदार आहेत. त्या मतदारसंघांवर म्हणजे नालासोपारा, वसई, बोईसर या मतदारसंघांवर आत्ता तरी हितेंद्र ठाकूर यांचंच वर्चस्व आहे, बरोबर ना? हितेंद्र ठाकूरांचे ते तीन आमदार झाले. उरलेले जे दोन आमदार आहेत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस ते सुनील भुसारा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे निकोले, विनोद निकोले. तर हे विनोद निकोले आणि भुसारा हे नेमकं निवडणुकीमध्ये काय करतील? तर हितेंद्र ठाकूर यांचा जर उमेदवार असेल तर ते त्यांच्या पारड्यात त्यांचं वजन टाकतील, ते महाविकास आघाडीला सोडून देतील. कारण भारती कांबळे हा काही त्यांच्या पसंतीचा उमेदवार नाहीये आणि त्याचबरोबर त्यांना मतं देऊन हे स्वतःचा घाटा करून घेणार नाहीत दोन्ही आमदार. कारण इकडे हितेंद्र ठाकूर यांनी जर ठरवलं तर दोन्ही आमदारांचा कार्यक्रम ते व्यवस्थित लावतील विधानसभेला. खरं तर ते दोन्ही त्यांचीच माणसं आहेत, पक्ष जरी वेगळे असले तर त्यांचे जीवाभावाचे संबंध आहेत. हितेंद्र ठाकूर यांनी त्यांना वेळोवेळी मदत केलेली आहे आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि बहुजन विकास आघाडी हे अनेक वेळा एकत्र आलेले आहेत आणि हितेंद्र ठाकूर यांनी त्यांना अनेक वेळा मदत केलेली आहे. विक्रमगड विधानसभा मतदारसंघात सुनील भुसारांची तीच परिस्थिती आहे. तिथे जर हितेंद्र ठाकूर यांनी उमेदवार उभा केला तर सुनील भुसारांचा प्रॉब्लेम होईल आणि म्हणून यावेळेस सुनील भुसारा असतील, विनोद निकोले असतील, हे दोन्हीही जर हितेंद्र ठाकूर यांचा उमेदवार जर उभा राहिला, म्हणजे आता तो राहील असं दिसतंय, तो जर राहिला तर त्यांच्याबरोबर हे दोन आमदार जातील. म्हणजे एकूण पाच आमदार हे एका बाजूला होतील आणि जो शिवसेनेचा आमदार एका विधानसभा मतदारसंघामध्ये तो नेमकी कोणाकडे जाईल, म्हणजे जरी शिवसेना भाजपची युती असली तर ते त्यांच्याबरोबर राहील का याची काहीही गॅरंटी नाही आहे. कारण त्या मतदारसंघामध्ये तेवढं श्रीनिवास वनगा जे आहेत त्यांचं तेवढं आता वजन राहिलेलं नाही आहे. म्हणजे एकूण जर आपण परिस्थिती बघितली, ते ज्या पद्धतीने आता राजकारण करतायत, वागतायत, ते सगळं जर बघितलं तर ते सांगतील आणि कोणी मतं देतील अशी काही परिस्थिती नाही आहे. त्यामुळे एका बाजूला पाच आमदार आणि एका बाजूला एक आमदार अशी परिस्थिती होणार आहे. आणि त्याच्यानंतर मग ज्या काही घडामोडी घडतील त्या काय घडतील तर त्याचा फटका जो आहे तो मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बसेल. आता राहिला प्रश्न शिवसेना भाजपा युतीच्या उमेदवाराचा, तर आत्तापर्यंत त्या तीन निवडणुका झाल्या, त्या तिन्ही निवडणुकांमध्ये हितेंद्र ठाकूर यांचा उमेदवार म्हणजे बळीराम जाधव, तिन्ही वेळा बळीराम जाधवच लढलेत. ते बळीराम जाधव हे दोन हजार चौदामध्ये हारलेत, दोन हजार अठरामध्ये हारलेत, दोन हजार एकोणीसमध्येही ते हारले. दोन हजार अठराला पोटनिवडणूक होती. तिन्ही वेळची वेगळी परिस्थिती होती. म्हणजे कधी शिवसेना भाजप एकत्र होती, दोन हजार अठराची अशी परिस्थिती का शिवसेना भाजप विरोधात लढलेली आहे. आणि दोन हजार एकोणीसला अगदी थेट सामना हा बळीराम जाधव आणि युती असा झालेला आहे. म्हणजे बळीराम जाधव तेव्हा दोन नंबरला होते. तर त्याच्यामुळं ह्या मतदारसंघाची परिस्थिती जी आहे की जी लढत जी होणार आहे ती हितेंद्र ठाकूर यांचा उमेदवार विरुद्ध महायुतीचा उमेदवार अशी होईल. कारण त्याच्यामध्ये जी महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे तो उमेदवार देताना चुकलेला आहे. म्हणजे उमेदवार अजूनही बदलण्याची त्यांना संधी आहे. म्हणजे त्यांच्या जर लक्षात आलं मातोश्रीच्या की काहीतरी गडबड आहे तर तीन तारखेपर्यंत ते उमेदवार बदलू शकतात. म्हणजे एबी फॉर्म ज्याला मातोश्री देईल तो त्यांचा उमेदवार असेल आणि तो जर उमेदवार बदलला गेला नाही तर लढत जी आहे ती आहे बहुजन विकास आघाडी विरुद्ध महायुती यांच्यामध्ये ती लढत होणार आहे. कारण इकडे नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी, त्यांना तिसऱ्यांदा जिंकवण्यासाठी वाटेल त्या थराला आणि वाटेल तेवढी ताकद लावून भाजपा उतरेल, त्याच्याबरोबर त्यांचे मित्रपक्ष उतरतील आणि त्याच्यामुळे तो जो सामना आहे तो साधारणतः या दोघांमध्येच होईल असं आत्ता तरी दिसतंय. तिकडे जर उमेदवार बदलला आणि उमेदवार जर दुसरा दिला तर तगडा उमेदवार जर रिंगणामध्ये आला तर मात्र ती लढत तिरंगी होईल. नाहीतर सध्याचं चित्र म्हणजे आजचं, आज फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, आज सव्वीस एप्रिल आहे. मी आजची परिस्थिती सांगतोय की आज तरी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना होताना दिसणार नाही, तर तो महायुती असा होताना दिसेल. म्हणजे तिरंगी लढत जी सांगितली जाते तर ती तिरंगी नाही आहे, ती लढत आजच्या तारखेला ही दुरंगीच लढत आहे. हितेंद्र ठाकूर विरुद्ध महायुती अशी ती लढत होणार आहे.